नमस्कार मित्रांनो, स्टडी मॅथमध्ये सर्वांचे स्वागत करतो. या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाच प्रश्न घेणार आहोत, जे सर्व प्रश्न काळ काम वेगाशी संबंधित असणार आहे. म्हणजेच I B P S पॅटर्नच्या मॅथमॅटिकल सेक्शनमध्ये हे प्रश्न तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट ठरणार आहे. चला, अं, सहावा व्हिडिओ आहे आपल्याला हा. ए व बी दोघे मिळून एक काम तीस दिवसात पूर्ण करतात. Then बी व सी चाळीस दिवसात आणि सी व ए साठ दिवसात पूर्ण करतात. म्हणजेच काय की तीनच या ठिकाणी कॅरेक्टर आहे, म्हणजेच मजूर वर्ग तुम्ही म्हणू शकता किंवा काही पण म्हणू शकता, एबीसी. सुरुवातीला हे दोघं जण पहिली पेअर झाली, नंतर ही दुसरी पेअर झाली आणि ए टू सी ही तिसरी पेअर झाली. म्हणजेच पेअरने ते काम करत आहे. सो ए व बी दोघे मिळून ते काम तीस दिवसात पूर्ण करेल. जे काही काम असेल ते काम किती दिवसात पूर्ण करणार आहे ए आणि बी मिळून, तर ते तीस दिवसात. त्याच्यानंतर बी प्लस सी मिळून ते काम चाळीस दिवसात आणि ए प्लस सी मिळून ते काम साठ दिवसात पूर्ण करतात. अशा प्रकारचा प्रश्न आला तर थेट आपण डायरेक्टली ट्रिक्स वापरायची, कारण की दोघा दोघांनी जर काम केलं असेल तर पेअर लक्षात घ्यायची आणि पेअरसाठी सर्वात आधी म्हणजेच दोन लिहून घ्यायचा. आता सोल्युशन सुरू. दोन लिहिले, दोन गुणिले हे जे दिवस आहे ना त्याचा गुणाकार करायचा, तीस गुणिले चाळीस गुणिले साठ. मग या ठिकाणी किती काही दिवस असो त्याचा गुणाकार करणे आपल्याला क्रमप्राप्त आहे. तीस गुणिले किती तर चाळीस गुणिले किती तर साठ, डिवायडेड बाय काय करायचं. हे जे डिवायडेड बाय आहे, डिवायडेड बायमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की हा तीस आणि चाळीसचा गुणाकार करायचा. डायरेक्टली गुणाकार करतो, तीन चूक बारा म्हणजे बाराशे. त्याच्यानंतर चाळीस आणि साठचा गुणाकार करायचा, सहा चूक चोवीस म्हणजे चोवीसशे, एकाखाली एक आपण लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर फर्स्ट टू लास्ट म्हणजे या ठिकाणी फर्स्ट टू लास्ट लवचं चिन्ह त्या ठिकाणी तयार होतं. सो तीस गुणिले साठ म्हणजे सायन थ्री अठराशे. हे तीनही याची आपण काय केली तर बेरीज केली, ती बेरीज शून्य शून्य इथे येतं चौदा, हातचाल एक, तीन आणि दोन किती पाच येते, पाच हजार चारशे आले. हे बेरीज केल्यानंतर एवढा भाग आपण कट करून टाकायचा. आता यावरच कॅल्क्युलेशन आपण करूया. कसं कॅल्क्युलेशन होणार आहे बघा. या ठिकाणी हे चौपन्नशे आहे आणि इथं दोन गुणिले तीस गुणिले चाळीस गुणिले साठ आहे. हे असं बाजूला लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तर त्याच्यावरच कॅल्क्युलेशन तुम्ही करा. दोन गुणिले तीस गुणिले चाळीस गुणिले साठ भागिले किती चौपन्नशे. आता भाग निश्चितपणे कसा ना कसा तरी जातच असतो. या ठिकाणी शून्य कॅन्सल, शून्य कॅन्सल, शून्य कॅन्सल, शून्य कॅन्सल, सहा एक सहा, सहा नऊ चौपन्न झालं. त्याच्यानंतर हा जो तीन त्रि नऊ, तीन दहा तीस, झालं. मग आपल्याला या ठिकाणी दोन गुणिले दहा गुणिले चार असं दिसून आलं. दोन गुणिले दहा गुणिले चार डिवायडेड बाय किती आले तीन. मग हे किती झाले दहा दोन वीस, वीस, वीस चूक ऐंशी, ऐंशी भागिले तीन हे झालं दिवसामध्ये अँसर. हे दिवस ऐंशी भागिले तीन दिवसामध्ये हे तिघे मिळून एकत्रितरित्या काम पूर्ण करणार आहे. मात्र मित्रांनो ऑप्शनमध्ये तसं नाही. मग या अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कन्व्हर्ट करायचं. कसं करणार? तीन दोन्ही सहा, या आठला तीनने भाग दिला, तीन दोन्ही सहा, आठ मधून सहा गेले दोन उरले, झाले किती वीस. तीन सकम किती अठरा, वीस मधून अठरा गेले ॲट लास्ट दोन उरले, म्हणजे इथं गेला दोन. सो प्रॉपर आन्सर येते सव्वीस पूर्णांक दोन बाय तीन दिवस. जर ऑप्शन मध्ये सव्वीस पूर्णांक दोन बाय तीन दिवस नसेल या ऑप्शन मध्ये तर मग काय करायचं, इथे आहे सेकंड ऑप्शन तर राईट आलं, मात्र जर नसेल तर काय करायचं, फायनली असं करायचं, सव्वीस दिवस तर झालेच आहे, दोन बाय तीन गुणिले चोवीस तासांचा एक दिवस होतो, म्हणून इथे गुणिले चोवीस करायचं, तीन एक तीन, तीन आठ चोवीस म्हणजे आठ दोन्ही सोळा, म्हणून आपण सव्वीस दिवस सोळा तास असं सुद्धा या ठिकाणी येणे संभाव्य आहे. प्रॉपर तर आपल्याला आन्सर आलंच सव्वीस पूर्णांक दोन बाय तीन दिवस. काय केलं तुम्हाला कळलं की दोघे दोघे मिळून ज्यावेळेस काम करणार त्यावेळेस दोन लिहायला विसरू नये. मग तिघांचा एकत्रित जे काही दिवस काम स्वरूपात असेल तर त्याचा गुणाकार केल्यानंतर लवची बेरीज केली आणि मग भागाकार स्वरूपात आपण या स्टेप्सपर्यंत आलो. सव्वीस पूर्णांक दोन बाय तीन दिवस किंवा सव्वीस दिवस सोळा तास आपल्याला प्रॉपर आन्सर आलेला आहे. हा जर टाईप तुम्हाला समजलेला असेल तर यावर इतर चार प्रश्न मी घेणार आहोत. तुम्ही काय करा की आता हा प्रश्न जो आहे दुसरा बघा, राईट आन्सर आला आपल्याला. आता दुसरा प्रश्न आहे की नाही, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि सोडवून बघा, तुम्हाला निश्चितपणे तो येणारच आहे. Then मग तुम्ही काढलेले आन्सर आणि मी सोडवलेलं आन्सर तुम्ही मॅच करून बघा. आता बघा, पॉज करा, मी मात्र सुरू करतो सॉल्व्ह करण्यासाठी. या ठिकाणी दोन गुणिले अठरा गुणिले चोवीस गुणिले किती छत्तीस डिवायडेड बाय काय करणार, याचा गुणाकार करणार, अठरा चूक बहात्तर, सात आले आजचे, बरोबर की नाही, हां अठरा चोवीस आणि छत्तीस, अठरा चूक बहात्तर, सात आले आजचे, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस सात होते त्रेचाळीस, Then याचा गुणाकार कसा गुणाकार करणार की छत्तीस चौक आपण डायरेक्टली म्हणूया छत्तीस चौक चार सकम चोवीस दोन चार त्रि बारा दोन किती चौदा, म्हणजे इथं चार घेतले, चौदा हातचे आले, छत्तीस दोन्ही बहात्तर, बहात्तर याच्यात ऍड केले म्हणजेच शहाऐंशी आले, आठशे चौसष्ट आले. झाला याचा गुणाकार. Then याचा गुणाकार आपल्याला करावा लागेल अठरा गुणिले छत्तीस, अठरा सकम अष्टोदशे साईन आठी अठ्ठेचाळीस चार म्हणजेच या ठिकाणी एकशे आठ येतात, म्हणून आठ आपण या ठिकाणी लावून दिला, आठ दहाचे आले, अठरा त्रि चौपन्न, चौपन्न आणि दहा होतात चौसष्ट. सो या ठिकाणी चौसष्ट घेतले, दोघा तिघांची काय केली आपण बेरीज केली. इथे येतं चार हात चौला एक, सहा चार दहा चार चौदा, हात चौला एक, सहा चार दहा आणि एकोणीस, एकोणीसशे चौवेचाळीस या ठिकाणी आले. एकोणवीसशे चौवेचाळीस आल्यानंतर आपण हा एवढा भाग कट केला. Then आपण भाग देत आहोत आता दोन गुणिले अठरा गुणिले चोवीस गुणिले छत्तीस भागिले मित्रा एकोणवीसशे चौवेचाळीस. एवढा भाग तुम्ही सॉल्व्ह केला की तुमचा प्रॉपर आन्सर त्या ठिकाणी येते म्हणजे येते. आता भाग देताना हम्म कसा पण तुम्ही भाग देऊ शकता, चारने पण भाग देऊ शकता किंवा कसाही भाग देऊ शकता तुम्ही. आता इथे मी जर चारने भाग दिलेला असेल, चार सकम चोवीस, चार चूक सोळा, उरले तीन, चार आठ बत्तीस, उरले दोन, चार सकम चोवीस झालं. आता पुन्हा सहाने भाग जाऊ शकतो, सहा एक सहा, साईन आठ अठ्ठेचाळीस, सहा एक सहा. पुन्हा अठरा आणि एक्क्याऐंशी ला भाग जातो, नऊ दोन्ही नऊ दोन्ही अठरा आणि नऊ नऊ एक्क्याऐंशी, दोन्ही या ठिकाणी आल्या. पुन्हा असा भाग जातो बघा, असा कितीने भाग जाणार, तीन त्रि नऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, किंवा आता तीन त्रि नऊ आणि नऊ चूक छत्तीस डायरेक्टली म्हटलं असतं चाललं होतं, नऊ एक नऊ, नऊ चूक छत्तीस झालं ना, खालचं पूर्ण कॅन्सल झालं. मग आपल्याला या ठिकाणी काय आलेलं आहे, दोन गुणिले दोन गुणिले चार, म्हणजे आपलं प्रॉपर आन्सर आलं चार गुणिले चार म्हणजे सोळा दिवस. तुम्ही तुमच्या पद्धतीनं आन्सर काढा, डायरेक्टली थेटे भाग दिला तरी चालते, डझंट मॅटर. अठराने भाग जरी दिला असता तरी तुमचा आन्सर आलंच असतं. मी मात्र थोडक्यात थोड्या थोड्या यानं जर कट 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 करत गेला तर ते सिम्प्लिफाईड जातं, म्हणून दोन गुणिले दोन गुणिले चार म्हणजे सोळा दिवस असं प्रॉपर आन्सर आलं. सेकंड ऑप्शन या ठिकाणी राईट आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन.
बरोबर आहे. तिसरा प्रश्न, ए व बी दोघे मिळून सुरुवातीला काम करतात, बारा दिवसात पूर्ण होते. बी व सी पुन्हा दोघे मिळून, हां ए अबसेंट राहतो, तिसरा त्याला ॲड होतो आणि आठ दिवसात पूर्ण होते आणि फर्स्ट टू लास्ट असे दोघे मिळून पंधरा दिवसात ते काम पूर्ण करतात. तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल? मित्रांनो पेअर्स आहे म्हणून दोन लिहायला विसरू नका, कारण की हा दोन नेहमीच तुम्ही विसरता म्हणून तुमचा आन्सर चुकते, एवढं लक्षात घ्या. गुणिले या ठिकाणी बारा गुणिले किती तर आठ गुणिले किती तर पंधरा. थोडीशी खाली लेश रेष मारायची. आता काय करायचं, बारा आठी शहाण्णव नाईन्टी सिक्स, पंधरा आठ एकशे वीस आणि बारा गुणिले पंधरा म्हणजे पंधरा दोन्ही तीस तीन, पंधरा एक पंधरा तीन किती अठरा, एकशे ऐंशी. तिघांची बेरीज केली सहा, इथे येतं एकोणवीस, इथे येतं तीन, तीनशे शहाण्णव आले. हे याचं काम संपलं आपल्याला. आता आता आपण डायरेक्टली इच्छे ते भाग देत दिला असता मात्र ते किचड किचड दिसतं, म्हणून असं पुन्हा लिहून घेतलं, डिवायडेड बाय तीनशे शहाण्णव घेतले. तर भाग तर जाणारच आहे. कितीचा भाग जाणार? आपल्याला सोपं सोपा भाग द्यायचा आहे. सोपा सोपा भाग देत असताना कितीने भाग जाणार, तर इथं चार त्रि बारा, चार नऊ छत्तीस, उरले तीन आणि चार नऊ छत्तीस. ओके, पुन्हा तीन एक तीन, तीन त्रि नऊ, तीन त्रि नऊ, ते तेहतीसचा भाग गेला. ओके, बारा त्रि छत्तीस, बारा त्रि छत्तीस डायरेक्टली दिलं असतं चालत होतं, बारा त्रि छत्तीस आणि बारा त्रि छत्तीस. आता इथं तीन एक तीन, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा. आता भाग जात नाही मित्रा, म्हणून या ठिकाणी दोन गुणिले आठ गुणिले दोन गुणिले आठ गुणिले पाच डिवायडेड बाय अकरा, म्हणजेच काय झालं या ठिकाणी आठ दोन्ही सोळा, सोळा पंचे ऐंशी, ऐंशी भागिले अकरा हे दिवस अँसर येते. ऐंशी भागिले अकरा आहे का? नाही. मग आपण काय करणार, त्याला स्प्लिटिंग करणार. कसं करणार, अकरा साती सत्याहत्तर, अकरा साती सत्याहत्तर, ऐंशी मधून सत्याहत्तर गेले उरले तीन, म्हणजे प्रॉपर आन्सर आला सात पूर्णांक तीन बाय अकरा दिवस. सात पूर्णांक तीन बाय अकरा दिवस हे झालं प्रॉपर त्याचा आन्सर. तिघे मिळून ते काम सात पूर्णांक तीन बाय अकरा दिवसात पूर्ण करणार आहेत. सो फर्स्ट ऑप्शन या ठिकाणी राईट आहे. चला पुढे जाऊ, राईट आहे. चौथा प्रश्न, चौथ्या प्रश्नाच्या आधी तुम्हाला सांगतो की माझ्या क्लासतर्फे टेटची एक नवीन बॅच मी लॉन्च केलेली आहे. ती पूर्णतः रेकॉर्डेड आहे आणि त्या रेकॉर्डेडच्या बॅचमध्ये मी शंभर व्हिडिओज तुम्हाला देणार आहोत. त्या शंभर व्हिडिओजमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता हे संपूर्णतः याचा सिलेबस कव्हर करणार आहोत I B P S पॅटर्ननुसार.
आता कसं असतं की पी डी एफ टाकण्यात येते पहिली, ज्याच्यामध्ये क्यूज असतात म्हणजे क्वेश्चन्स असतात. दुसरी पी डी एफ टाकण्यात येते, त्याच्यामध्ये याच क्वेश्चनची अँसर शीट असते, अँसर शीट असते. आणि त्याच्यानंतर या, या, याच्याशी एक व्हिडिओ टाकण्यात येतो आणि या व्हिडिओमध्ये ही पूर्णतः पंचवीस पंचवीस प्रश्न त्या ठिकाणी समजून सांगण्यात येते. किती प्रश्न? पंचवीस प्रश्न. मात्र या पंचवीस प्रश्नामध्ये काय काय कंप्लीट होते तर बेसिक कंप्लीट होते. काय कंप्लीट होते? कॉन्सेप्ट कंप्लीट होते. काय कंप्लीट होते तर ट्रिक्स त्या ठिकाणी सांगण्यात येतात. काय माहीत होते तर या ठिकाणी इझी लेवल तुम्ही गाठता, सोबतच तुम्ही मॉडरेट लेवल गाठता, सोबतच तुम्ही हार्ड लेवल गाठता, सोबतच तुम्ही हार्डेस्ट लेवल गाठता. निश्चितच हा जो कोर्स आहे tait I B P S pattern त्या ठिकाणी पूर्णतः टीचिंग आहे गणित आणि बुद्धिमत्तेचं. जर तुम्ही इच्छुक असाल तर हे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहे, या दोन्ही कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ॲप्स हे डाउनलोड करावं लागेल. बाराशे रुपीज फी आहे. किती? बाराशे रुपीज फी आहे. आता बघा गुगल स्टोअरवर जायचं आहे तुम्ही आणि स्टडी अप असं टाकायचं आहे. माझ्या चॅनलचं नाव स्टडी मॅथ आहे, मात्र स्टडी मॅथ हे आहे यूट्यूब चॅनलचं नाव, मात्र ॲप्सचं नाव आहे स्टडी अप. Study up. बरेचसे विद्यार्थी मॅथ टाकतात म्हणून त्यांना ते प्ले स्टोअरवर सापडत नाही. जर अप हा शब्द टाकला तर निश्चितच ते लगेच तुम्हाला दिसून येतं. अशा स्वरूपात आहे, हे तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, चला पुढे जाऊ. चौथा प्रश्न, ए व बी दोघे मिळून एक काम पाच दिवसात पूर्ण करतात, बी व सी दोघे मिळून अनुक्रमे पंधरा आणि पंधरा दिवसात पूर्ण करतात, सी व ए दोघे मिळून ते तीस दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, दोन गुणिले पाच गुणिले किती पंधरा गुणिले किती तीस. मित्रांनो काय करायचं, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा त्रि पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास आणि तीन पाचशे पंधरा म्हणजे एकशे पन्नास. बघा सहाशे पंच्याहत्तर येतं ते, सहाशे पंच्याहत्तर. याला क्रॉस केला, क्रॉस केल्यानंतर आपल्याला दोन गुणिले पाच गुणिले पंधरा गुणिले तीस भागिले सहाशे पंच्याहत्तर. ओके, आता पंधरा एक पंधरा, पंधरा चूक साठ आणि पंधरा एक पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंचेचाळीसचा भाग केला. पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस. आता पुन्हा तीन त्रि नऊ, तीन दहा तीस. आता भाग जात नाही, फक्त या ठिकाणी काय उरलं तर दोन गुणिले काय उरलं मित्रा, तर या ठिकाणी उरलेलं आहे दोन गुणिले दहा भागिले तीन, म्हणजेच बघा ना वीस भागिले तीन दिवस असा प्रॉपर आन्सर येते.
मात्र मित्रांनो या ठिकाणी याला स्प्लिटिंग करावं लागेल. तीन सकम अठरा उरले दोन, म्हणजे प्रॉपर आन्सर येते सहा पूर्णांक दोन बाय तीन दिवस. सहा पूर्णांक दोन बाय तीन दिवस फोर्थ ऑप्शनमध्ये आहे. सो फोर्थ ऑप्शन राईट येते. क्लिअर? आता हे शेवटचा क्वेश्चन. ए व बी दोघे मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, बी व सी दोघे मिळून तेच काम पंधरा दिवसात आणि सी व ए दोघे मिळून ते वीस दिवसात पूर्ण करतात. पेअर्स आहे म्हणून दोन विसरू नये गुणिले हे बारा दिवस गुणिले इथे किती पंधरा गुणिले किती वीस. मित्रांनो या ठिकाणी आता याचा गुणाकार करणार, बारा पंचे साठ सहा म्हणजे इथे येते एकशे ऐंशी. Then याचा गुणाकार तीनशे येते, then याचा गुणाकार दोनशे चाळीस येते. या तिघांची बेरीज केल्यानंतर शून्य आठ आणि चार बारा हात सोळा एक चार आणि तीन किती येते सात झालं. सो सातशे वीस आले. याला आपण असं कट केलं. आता भाग जातो मित्रांनो, दोन गुणिले बारा गुणिले पंधरा गुणिले वीस भागिले सातशे वीस आहे डायरेक्ट. तर बारा एक बारा, बारा सकम बहात्तर या ठिकाणी आले साठ, पंधरा एक पंधरा, पंधरा चूक साठ, चार एक चार, चारा पंचे वीस, म्हणजे इकडे सर्वच कटलं, म्हणजे दोन गुणिले पाच म्हणजे येते दहा दिवस. दहा दिवसात ते तिघे मिळून काम पूर्ण करणार आहे. सुरुवातीला त्यांनी पेअर्सनी काम केलं, मात्र त्यांनी तिघांनी जर एकत्रितरित्या काम केलं तर ते फक्त दहा दिवसात पूर्ण होणार आहे. पाचवा प्रश्न इझी होता, सो थर्ड ऑप्शन राईट येतं. अशा पद्धतीने एक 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 प्रश्न एक एक टाईप पूर्ण करण्याचा मानस आहे. निश्चितचपणे हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितचपणे लाईक करा. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करणे क्रमप्राप्तच आहे, कारण की टेट एक्झामिनेशन जी अपकमिंग आहे जून जुलै ऑगस्टच्या दरम्यान, तर त्या परीक्षेमध्ये जर का तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर ही सिरीज फॉलो करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.